नमस्कार सर्वांना. आणि आज आहे बुधवार आणि आज मी तुम्हाला डायरेक्ट घरी भेटत आहे. तर गावावरून लग्नाला गेलेली मी आलेली आहे, कालच आले होते. अगदी यायचं नव्हतं काल, पण अचानकच ठरलं यायचं आणि आले. आणि काल आल्याच्यानंतर मी प्रवासाचा कोणताच व्हिडिओ किंवा काहीच शेअर केलेला नाही आहे, म्हणजे मी व्हिडिओज घेतलेला नाही कुठलाच. घाई गडबडीत आलो, बसमध्ये सुद्धा प्रवासात खूप गर्दी वगैरे होती, त्याच्यामुळं कोणताच व्हिडिओ घेतलेला नाही. आणि आल्यानंतरसुद्धा आम्ही थोडाच वेळ घरी थांबले आणि त्याच्यानंतर लगेच गावाला गेले. काल मतदान होतं, त्याच्यामुळे मग मतदान करण्यासाठी गावाकडे गेलो आणि तिथला थोडासा व्हिडिओ घेतलेला आहे थोडाफार परीने वगैरे, तर तो मी पुढे लावेलच. आणि तिथे जाऊनसुद्धा आम्ही परत आलेलो आहे. आता आज सकाळी सकाळीच लवकरच उन्हाच्या अगोदर 10 वाजेपर्यंत घरी पोचेल अशा हिशोबाने निघालो होतो. आणि आता 10 ते 10:15 वाजलेले आहेत आणि आम्ही घरी आलेलो आहे. आणि आता 10-12 दिवस गावाला गेलेलो, खूप सारा पसारा वगैरे पडलेला, म्हणजे पसारा जास्त काही नाही आहे, घरात कोणी नव्हतं त्याच्यामुळे परीचे पप्पा एकटेच होते. पसारा तर जास्त नाही आहे, पण घाण झालेला आहे भरपूर, धूळ वगैरे याच्याने ते झाडून घेत होते थोडंफार, पण आपलं करण्याला आणि पुरुषांच्या करण्याला थोडा फरकच राहतो. तर आता सगळं मला स्वच्छ झाडून वगैरे घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर पुसून सगळं धुवून बाथरूम हे ते सगळं क्लीन करायचं आहे. तर आज फक्त क्लिनिंग डे असणार आहे. तर क्लिनिंगचं तुमच्यासोबत जास्त काही शेअर करणार नाही, कारण बऱ्याचदा शेअर केलेलं आहे क्लिनिंगचं, तर थोडंफार करेलच. आणि तुम्हा सर्वांची खूप खूप आभार की तुम्हाला लग्नाचे आणि नवरा नवरीचे व्हिडिओ बरेच व्हिडिओ बऱ्यापैकी आवडलेले आहेत, चांगली पसंती मिळालेली आहे व्हिडिओजला. पण आत्तापासून तुम्हाला <laughs> नवरा नवरी काही पाहायला भेटणार नाहीत, कारण मी माझ्या घरी आलेली आहे आणि नवरा नवरी त्यांच्या घरी. तर कधीतरी भेटतील तेव्हा तर भेटूच, पण सध्या तरी नेहमी नेहमी नाही पाहायला मिळणार. आणि त्याच्यानंतर हे आहे आमच्या गावचं मतदान केंद्र. गावातलं हायस्कूल आहे, तर इथं मतदान होतं. तर आम्ही वोटिंग करून आलेलो आहे. अगदी लास्ट टाईमला गेलो होतो, अगदी 10-15 मिनटं बाकी होते तेव्हा. आणि त्याच्यानंतर मग घरी आलो, थोडा वेळ बसलो वगैरे, थोडं शेजारी चुलत जाऊबाईंकडे जाऊन त्यांना भेटून वगैरे आले थोडा वेळ बसून. आणि मग त्याच्यानंतर इथे चालू होता स्वयंपाक. तर इथे सासू सासरे बसलेले आहेत बाहेर हवेशीर, म्हणजे खूप गरम होते घरामध्ये म्हणून. आणि सासूबाईंनी भाकरी वगैरे केल्या होत्या आणि त्याच्यानंतर त्या बसल्या होत्या, खूप गरम व्हायला लागलं म्हणून. आणि आता मी भाजी बनवत होते, तर इतकं भयंकर गरम होत होतं तर काय म्हणजे सांगू शकत नाही इतकं. तर मी मध्येच भाजी बनवता बनवता थोडीशी हवा घ्यायला आले होते फॅनची. आणि व्हिडिओ जो आहे तो परीने काढलेला आहे, त्यामुळं तो व्यवस्थित काढलेला नाही आहे, सगळं फ्लोअरच जास्त दाखवलेलं आहे. पण म्हटलं जाऊ दे, आता आहे ते थोडंसं शेअर करावं. आणि त्याच्यानंतर मग हा आहे दुसऱ्या दिवशी सकाळचा दिवस. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी इथे मी ना नाश्त्यासाठी बनवत होते, आंघोळी वगैरे झाल्या होत्या सगळ्यांच्या आणि आम्हाला जायचं होतं लवकर उन्हाच्या अगोदर, त्यामुळं मग आणि त्याच्यासाठी म्हणून मग मी इथे ना शेवयाचा उपमा बनवत होते नाश्त्यासाठी. आणि ते बनवत असताना परी आता इथे तर मी ठेवलेला होता मोबाईल, परी काही शूट करत नव्हती, मीच बाजूला ठेवून थोडंसं शूट घ्यावं म्हटलं, म्हणजे तुम्हाला पण माझं सासरचं घर वगैरे दाखवता येईल. आणि हे आहे सासूबाईंचं किचन. तर किचन जे आहे ते थोडंसं मी दाखवलेलं आहे पूर्ण पुढे, तुम्ही ते बघू शकता. आणि इथं मी खाली बसून स्वयंपाक करत आहे, कारण का सासूबाई ज्या आहेत त्या खाली हे जे लाईटवरची शेगडी आहे तर त्याच्यावरती स्वयंपाक करत असतात. गॅसची बचत म्हणून, माहीत नाही काय त्यांचं, म्हणजे ते त्याच्यावरतीच स्वयंपाक करतात. आणि इथे त्यांना माहिती नव्हतं Camera चालू आहे म्हणून त्या मध्येच येऊन बसल्या होत्या.
맞아. 아, 머리 잘라.
आणि त्याच्यानंतर मग परीने घेतला आणि सुरू केलं इकडून तिकडे फिरायला.
잘래 가부스 그러니까
तिला म्हटलं व्यवस्थित मी काय बनवते नाश्त्याला तर ते दाखव, तर
너다지 도리 도리 도라니시
हे मम्मीच आहे का? मम्मीच रेकॉर्डिंग चालू आहे.
नाही तिचं आपलं नाही नाही मी नाही हे नाही दाखवणार, तिचं तिचं तिला जे दाखवायचं तेच ती दाखवते
मम्मीच आहे ते काय करते दाखव की.
가만.
आणि नुसता कॅमेरा घेऊन इकडून तिकडे फिरतीये.
चालू आहे का?
तर इथे मी आपलं कांदा टोमॅटो, टोमॅटो नाही सॉरी, कांदा हिरवी मिरची वगैरे परतून
काय बनवते मी? शेवयाचं उपीट.
나는
घेतलेले आहे, शेंगदाणे हळद वगैरे टाकून.
अगं खूप छान लागतं.
आणि आता ह्याच्यामध्ये पाणी ओतून शेवया टाकून घेणार आहे आणि लगेच अगदी झटपट होणारा असा हा नाश्ता आहे, होतो पण खूप टेस्टी. आणि आमच्या इकडे म्हणजे सासरी तर घरात खूप जास्त बनला जातो हा नाश्ता, म्हणजे उन्हाळ्यामध्ये खूप साऱ्या अशा शेवया बनवून घेतात आणि त्याचा अशा पद्धतीने उपीटच बनवून खातात ते. जास्त जास्त करून गोड अशा नाहीत बनवत, कधी काय नैवेद्यासाठी वगैरे लागणार असेल तेव्हाच ते गोड शेवया बनवतात, नाहीतर अशाच नाश्त्यासाठी बनवून शेवया खातात. आणि मीठ जे आहे ते शेवयाच्या उपम्याला ना थोडंसं कमी टाकावं लागतं, कारण शेवया बनवताना पण त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं असतं त्याच्यामुळे. आणि टाकल्या शेवया पाण्यामध्ये की त्या अगदी झटपट 2 मिनटातच हे होतात, पूर्ण पाणी शोषून घेतात. आणि थोडीशी 1-2 मिनटं वाफ दिली की मग आपल्या शेवया लगेच शिजून तयार असतात. तर आता हे तुम्ही बघू शकता तयार आहे, तयार आहे असा पद्धतीचा नाश्ता. आणि मग सासऱ्यांना आणि ह्यांना दिलेला आहे मी नाश्ता बनवून. आणि हे बघा थोडंसं थोडक्यात तुम्हाला शेअर करत आहे. असं स्वच्छ एकदम असतं सासूबाईंचं किचन, एकदम चकाचक, कुठे काही पसारा बिसारा वरती तर किचनवरती बिलकुल नसतो. खाली इथं नाश्ता बनवलाय म्हणून थोडंसं आत्ता आहे. आणि त्याच्यानंतर मग हे असे
भांडे तर खूप आहेत पण ठेवत नाहीत वापरायला, कारण नको ते साफ करायला म्हणून सगळे बांधून ठेवलेले असतात आतमध्ये. आणि थोडेफार जितके लागतात तितकेच त्यांनी वापरायला ठेवलेत.
ए परी, चल खायला.
आणि इथे परीचा आहे चालू फिरणं इकडून तिकडे, तिला दमच नसतो तिच्या पायाला.
चल. नाही म्हणजे
नाही खाणार.
ते बघ तर कसलं लागतंय पप्पांकडे एक घास खाऊन.
नाश्ता करून घे म्हणलं तर नाही, म्हणजे मला नाही खायचं, मला नाही आवडत, असंच असतं. कोणतीही गोष्ट तिला आवडत नाही, काय खाऊ घालावं आणि काय नाही हे तुम्हाला तर खूप मोठा प्रश्न असतो. आणि त्याच्यानंतर मग आम्ही सगळं नाश्ता वगैरे करून पटकन म्हणजे लवकर निघालो होतो 8, 8:15च्या दरम्यान. आणि 10 वाजेपर्यंत तर आम्ही पोचलेलो आहे घरी. घरी आल्यानंतरचा तुम्ही पसारा बघू शकता. गावावरून आलेल्या कालच्या बॅगा वगैरे तशाच सगळ्या पडलेल्या होत्या हॉलमध्ये. तर मी पहिल्यांदा तर साड्या वगैरे ज्या होत्या तर त्या पटकन अशा ठेवून दिलेल्या आहेत. अगदी व्यवस्थित नाही पण बॅग रिकामी करायची म्हणून ठेवून दिलेल्या आहेत. जशा जमतील तशा तात्पुरत्या तरी पसारा थोडासा कमी करायचा या हेतूने. नंतर मग जेव्हा निवांत होईल तेव्हा अजून सगळं छान आवरून ठेवीन. त्यातल्या 1-2 साड्या धुवायच्यासुद्धा होत्या आणि काही नवीन वगैरे होत्या त्या नव्हत्या धुवायच्या, पण काही वापरलेल्या होत्या दिवसभरासाठी, तर त्या 1-2 धुवायच्या होत्या. आणि त्याच्यानंतर मग सगळं बॅगा वगैरे आवरून कपडे वगैरे जे पारुशे आणलेले होते ते सगळे बाथरूममध्ये भिजायला टाकले आणि पूर्ण घर अशा पद्धतीने स्वच्छ असं झाडून घेतलेलं आहे.
हे बघा माझी लेक काय करते. मम्मीची साफसफाई चालू आहे म्हणून हिनं पण साफसफाई करायला सुरू केलं इकडे एकीकडं. काय करते बाळा?
मी नाही खात.
काय साफ करते? कट्टा मी करते ना.
नाही करणार.
का ग? बघा बघा कशी करते. यासाठी म्हणतात लेक असावी. माझी एवढीशी मुलगी मदत करते आणि हे बघा कसे बसलेत बिस्किट खात आणि दूध पीत. बघितलं का?
10 दिवस कोणी घर साफ केलं? 10 दिवस घर कोणी साफ केलं?
म्हणून एवढी धूळ निघाली काय घरात?
मग केलं.
मग कोण राहत होतं 10 दिवस घरात?
मग तो काय सांगतो मग?
मी साफ केलं, मी साफ केलं.
तुम्ही राहत होता म्हणल्यावर मग काय झालं केलं तर?
जा मग एक दोन भाकरी कर पटकन.
सगळं सोड आणि खायचंच कर आधी.
बाटली आपले बटाट्याची भाजी कर.
खातो.
आणि हे
आणि त्याच्यानंतर मग हे किचन ओट्यावरती हे भांडे जे आहेत ते ह्यांनीच घासून वगैरे असेच ठेवलेले होते.
ते स्वच्छ धुतलेलेच भांडे आहेत परी ग, हे घासलेले भांडे आहेत.
तर म्हटलं त्याला अजून एकदा मला स्वच्छ धुवून घ्यावंच लागेल. आणि किचन ओटा पण म्हणत होते मी साफ केलेला आहे, पण तरीसुद्धा ते पारूसच असतं. आणि मी संध्याकाळी साफ करून जरी ठेवलेलं असलं तरी मला सकाळी तसं जरा पुसून घेतल्याशिवाय तरी काहीच करू वाटत नाही. त्याच्यामुळं मी थोडंसं घासणी वगैरे फिरवून सगळीकडे पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि गॅस वगैरे स्टाईल थोडंसं आणि किचन ओट्यावरती म्हणजे ते मला जरा पारुसं निघाल्यासारखं वाटतं आणि स्वच्छ वाटतं, जरा बरं वाटतं स्वयंपाक वगैरे करायला. आणि इथे माझी लेक जे आहे तिथं तिचं चालूच होतं मध्ये मध्ये मध्ये. तिला म्हणत होते उतर पटपट, मला करून घेऊ दे सगळं, तर नाही मी पण करणार, मी पण करणार सगळं साफ असं म्हणत होती ती. कसं बसं तिला मी तिथून उतरवलं आणि मग त्याच्यानंतर मी पटपट करून घेतलं.
हे मीठ घेतलेलं आहे आणि मिठाने हा डेरा जो आहे तो स्वच्छ करत आहे. जुना डेरा आहे मागच्या वर्षीचा, त्याच्यामुळे जास्त थंड पाणी पडत नाही आहे, म्हणून म्हटलं साफ करून घ्यावं एकदा. घेताना कुंभाराने सांगितलेला की जुना डेरा जर का पाणी थंड पडत नसेल ना तर तुम्ही मिठाने घासून घ्या स्वच्छ, तर मग ते थंड पडेल. तर मी तर पहिल्यांदाच करते, बघू आता हे थंड पडते की नाही.
आणि अशा पद्धतीने सगळं स्वच्छ वगैरे करून झालेलं आहे माझं किचन ओटा वगैरे हे. आणि डेरा जे आहे ते मी मिठाने साफ केला होता कुंभाराने सांगितल्याप्रमाणे, पण एवढं काही म्हणावं तसं थंड पडत नाही आहे पाणी. पण ठीक आहे, आता म्हटलं एवढं वर्ष हात चालवावा डेरा. आणि ते बघू शकता तुम्ही, मी सगळं आवरून वगैरे सगळं झाडून पुसून सगळं घेतलेलं आहे. आणि आता ह्याच्यानंतर मग सकाळी नाश्ता करून आलेलो होतो गावाकडून, तर आता जवळपास 12 वाजलेले आहेत आणि आता मला बनवायचं आहे स्वयंपाक. थोडंसंच काहीतरी भाकरी आणि एखादी भाजी करणार आहे, जास्त काही नाही. आणि अशा पद्धतीने सगळं आवरून घेतलेलं आहे. आणि आता सगळं आवरले ना मग बरं वाटतं, छान वाटतं जरा स्वयंपाक करायला. आणि ते स्वयंपाक माझा जवळपास होत आलेला आहे. आणि आहो मदत तर नाही करणार, कधीतरी मनात आलं तर करतील थोडीफार, पण काळजी घेतात. असं गरम खूप होत होतं स्वयंपाक करताना, म्हणून माझ्याजवळ कूलर आणून लावलेला आहे. आणि त्याच्यानंतर अशी सिंपल अशी मी बटाट्याची भाजी बनवलेली आहे.
आणि अशा पद्धतीचं हे साधं जेवण बनवलं आहे. भाकरी, बटाट्याची पातळ भाजी, लोणचं, शेंगदाण्याची चटणी आहे आणि हा गुळांबा आहे.
त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे झाला, जेवण केलं मी सुद्धा आणि परीला मॅगी करून दिली होती खायला. आणि त्याच्यानंतर मग बघा हे एवढे सारे मी कपडे धुतलेले आहेत आणि हे सगळे माझेच कपडे आहेत, खूप सारे आहेत. बॅगा वगैरे सुद्धा मी धुत असते गावावरून आल्यानंतर, मला ते आवडतच नाही. अशा पद्धतीने हे बघा सगळीकडे कपडेच कपडे खूप सारे.